घर, लेकरू, बाळ, सासू, नवरा, घरातले काम हे बारा महिने आहेत. किती महिने? बारा महिने आहेत. तर आपल्याला काय करायचे काय नाही या व्हिडिओमध्ये नक्की बघा. व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ पळू पळू बघू नका आणि कुठं भेटलात तर हे पुन्हा प्रश्न विचारू नका. तर हाय हॅलो नमस्कार Maharashtra, welcome back to my channel Shri Swami Samarth. तुम्ही जर का पारायणला बसत असाल तर तुम्हाला भात खायला जमत नाही आणि भाकर खाल्ली तर भाकर खायची आणि पोळी खाल्ली तर सात दिवस पो पोळी खाल्ली तर सात दिवस पोळीच खायची, सात दिवस पोळीच खायची. पालेभाज्या तुम्ही सगळ्या खाऊ शकता, तुम्ही गोबी खाऊ शकत नाही, आलू भेंडी खाऊ शकता आणि फोडणीला जिऱ्याची फोडणी टाकू शकता. डाळी तुम्हाला कोणत्याच जमत नाहीत पण फळं तुम्ही सगळे खाऊ शकता. आणि सात दिवसाच्या सप्ताहाच्या पारायणामध्ये तुम्ही अकरा माळ जप करायचा स्वामींचा. हे बोट लावायचं नाही, असा जप करायचा, असा जप करायचा, अकरा माळी जप करायचा आणि अकरा माळी अकरा माळी जप करायचा सॉरी आणि अकरा प्रदक्षिणा मारायच्या. आणि स्वामी चरित्र सारामृताचे एका बसनीला नाही जरी झाले एकवीस अध्याय तर दिवसातून रोज तीन तीन अध्याय वाचायचे. आज तीन, उद्या तीन, परवा तीन, असे सात दिवस सात दिवस तीन तीन अध्याय पण तुम्ही वाचू शकता. नाहीच झालं तर तुम्हाला एका बस एक ती एकवीस अध्याय नाही झाले एका बसनीला तर रोज तीन अध्याय तुम्ही वाचू शकता. आणि उशी घ्यायची नाही झोपायला, गादीवर झोपायचं नाही, सोफ्यावर बसायचं नाही, खाली बसायचं, लाकडी खुर्चीवर बसायचं आणि चटईवर झोपायचं. तर हे सगळे नियम अटी आहेत. सात दिवसामध्ये तुम्हाला कोणाचा फोन आला नातेवाईकाचा कोणाचा, त्यांना फोनवर अपशब्द बोलायचे नाही किंवा कोणाबद्दल चाड्या चुगल्या करायच्या नाही. त्या सात दिवसामध्ये होईल तेवढं तुम्ही चांगलं बोला, घरात बोला, बाहेर बोला, चांगलं बोला होईल तेवढं, कोणाला काही बोलू नका, वाईट कोणाला बोलू नका. आणि त्या सात दिवसामध्ये म्हणजे कोणाच्या इथं काही म्हणजे सात दिवसामध्ये काही निधन वार्ता काय झाली तर तिथं जाऊ नका. ते सात दिवसाचे झाल्याच्या बाद तिथं त्यांना भेटायला जा. सात दिवसामध्ये शेजाऱ्या पाजाऱ्याकडे कोणाकडे जाऊ नका, कोणाच्याकडे चहा पिऊ नका किंवा बाहेरचं काही का खाऊ नका. फक्त परान्न टाळा, परान्न टाळा. आपल्या घरामध्ये जे आपण स्वतःच्या हातानं बनवले तेच तुम्ही खा. तुमचं जर माहेर गावात असलं तर तुम्हाला माहेरचं जमतं, मम्मी तुमच्या घरी येऊन करून दिली तर ते पण जमतं, किंवा मम्मीनं तिच्या घरून तुमच्या आणलं, आईनं तुमच्या आणून दिलं तर ते पण जमतं. माहेरचं जमतं पण परान्न दुसऱ्याचं जमत नाही, परान्न टाळायचं. आणि केंद्रातून सेवा करून आपल्या नीट घरी जायचं.
शेजारीन भेटली रस्त्यामध्ये, चल बाई तुझ्याकडे ते कप्प कपभर चहा देते तुला, चल माय म्हणली ती, चला भेटला आयता चहा. पेत बसायचं नाही. स्वामीची सेवा केलेली आपल्या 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 घरी न्यायचं नीट. कोण आपण बारा महिने तर तोंडामध्ये साखर ठेवून चालू शकत नाही. कमीत कमी या सात दिवसामध्ये तर तोंडामध्ये साखर ठेवून चालण्याचा प्रयत्न करायचा आणि होईल तेवढं स्वामीनामाचा जप करायचा. सकाळी उठलं तेव्हापासून तर रात्री झोपेपर्यंत. आणि ज्या दिवशी आपण पारायणाला बसणार आहेत त्या दिवशी नारळ घ्यायचं आणि खडीसाखर घ्यायची, तिथं तिथं ठेवायची स्वामीच्या चरणी आणि आपली काय ते इच्छा बोलायची आणि इच्छा बोलल्याच्या बाद पारायणाला सुरुवात करायची. तर कसा वाटला कसा नाही व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. जर का अजून तुम्हाला काय प्रश्न पडलेले असतील तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. चॅनलला नवीन असताल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि पारायणला नक्की बसा. श्री स्वामी समर्थ.